कर्मचाऱ्यांचं अभिनंदन.
अभिनंदन. टाळ्या जोरदार वाजून आपण यांचा
अग्निशमन दलाच्या सगळ्या
तर हे असताना निवेदन दिलं चांगलं ना. शाल असली. खैरे साहेबांना विनंती करतो की
भाई थोड़ा हाथ कर नीचे मोबाईल.
इधर इधर.
आमच्या गुलमंडीवर त्या ठिकाणी जुनी पाटी होती की इकडं रंगारंगीकडे जायचं आणि तिकडं नाही यायचं, ते काही सगळं बंद आहे. मी त्यावेळी सीबीला सांगितलं, सीबी म्हणे जरा कमिशनर साहेबांना सांगा तुम्ही, असे बोललो म्हणजे नाही मग तुम्ही नाही नाही.
अपना काम कहाँ से? आप हे दोन महापौर तुमचे, त्यांना विचारायचं आहे आपलं काम कुठून आलं हा?
नाही, पण
मला काय पाटी लावायचं, काय पाय, हे सर्व मी करून घेऊ.
नाही, का माहिती का, लोक उलट करतात, अतिक्रमण झालेलं आहे गुलमंडीवर, सगळीकडे झालेलं आहे. आज मला एकाने फोन करून सांगितलं, मला खूप टाईम मारले त्यांनी, मला गल्लीतलं माणूस तो म्हणजे तुम्ही केळी बाजारात येऊन जाऊन तोडफोड करतात, बाकी तिकडचं काही साफसफाई नाही करत. आता मला आठवड्यात 2 वेळेस आले केळी बाजार बरं का, कोण केळी बाजारचा कोण इन्स्पेक्टर आहे तो कोण असेल पण घेणार, त्यांना सांगा जरा, फक्त तिथेच जात होतो आणि बाकी दुसरीकडे जात नाही.
तुम्हाला माहितच आहे की केळी बाजारामध्ये नाही बसायला पाहिजे, त्यांना वेळ ठरवली आहे. सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत बसलं पाहिजे. त्याच्यानंतर आता छोटी गल्ली आहे तिथं तुम्ही जाता, तिथं तुम्ही करता आणि मेन गुलमंडीची मोठे रस्ते आहेत, तिथं काही करत नाही.
नाही, आपल्या इकडे कसं गेला पण ते भुलेश्वर मार्केटमध्ये भाजी मंडीतच आहे, तो भाजी मंडी कोणी बसतच नाही आतमध्ये, सगळे बाहेर येतात.
शिफ्ट करा.
सर्वांना रस्त्यामध्येच बसायचं, रस्त्यामध्ये गाडी थांबून विचारून वांगे याच्याकडून घ्यायचं, कांदा याच्याकडून घ्यायचं, मिरची त्याच्याकडून घ्यायचं. ते वैसे एंट्री आहे टीव्ही सेंटर.
नाही, पण त्यांना चूक अशी झाली सर, आपण त्यांना व्यवस्था करून दिली ना बांधून.
आता महापालिका आयुक्त करावा काय काय, त्या दारू पिणाऱ्यांना.
सर मग करा, ते छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे तिथं बाजूला.
सीपीकडे सुद्धा निवेदन घेऊन जात जावा.
आम्ही कलेक्टर साहेबाकडे गेलो.
हा सर, आता मी ज्या करायचं
तुमच्यावर जास्त प्रेम आहे.
बरं ऐका आता, एक शेवटचा प्रश्न म्हणजे आपल्याकडे
हॉकर जोन कहाँ करना है वो बाद में डिसाइड करते हैं. नो हॉकर जोन कहाँ है ये तो पहला फिक्स करना.
बड़े जो रस्ते हैं
साहेब, संभाजीनगर शहरातील एक प्रश्न आहे. संभाजीनगर शहरातील जो
द्या, फुकट द्या, फुकट द्या. ज्या गोष्टीला कॉन्ट्रीब्युशन करायची मला ते कॉन्ट्रीब्युशन करावंच लागणार सर. जसा अमृत योजना आहे, आता नगरोत्थानची काल GR काढला असे समजतात की क वर्ग नगरपालिकेचा सुद्धा समावेश केला आणि सिमेंट रस्त्याची मी मंजुरी करून टाकले.
एक रस्ता झाला, पण अजून तुम्ही व्हिजिटला ह्याच्यासाठी येणार होता की बाकीचे सुद्धा रस्ते, कारण होतं काय माहिती का?
बाकीच्या रस्त्याची NOC घेऊन गेलो साहेब, 400 कोटीच्या NOC.
नाही, पण कोणीच करत नाही. गेल्या 2 वर्षापासून जर आपण एकदा व्हिजिट केली.
NOC घेऊन जातात.
रस्ते होत नाही.
ये
ना कॉर्पोरेशन करते ना आमदार करतात.
तो अभी मैंने ये पूछा है,
त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी तुम्ही त्याचं कॅन्सल केलं असेल तर ते नाही, त्यांचं जे म्हणणं किंवा त्यांनी जे सांगितलं आदेश होता, कॅन्सल केलं असेल तर पाहिजे.
काही नाही. There is no official मैं आपका बहुत बहुत आभारी रहूंगा.
पण मनपा प्रशासकांनी वारंवार विनंती केली तर पैसे मागण्याकरता न्यायालयाने पण सांगितलं. मग आता लोन घेऊन म्हणजे लोन तर घेतलं की परत व्याज आपल्या डोक्यात,
महापालिका चालणार कशी?
म्हणून ते करत
तर आमची विनंती तुम्हाला की तुम्ही शासनाला हे कळवावं की महापालिकेची आर्थिक परिस्थिती योग्य नाहीये.
That I
आणि आजही ते एकाच साईडनी चालू आहे सर रस्ता, आणि एका साईडने पूर्ण लाईटचे पोल आहे अर्ध्या ह्याच्यात आणि अर्ध्या ह्याच्यातला तो रस्ता चालू झालेला नाही.
तर लाईटचे पोल बऱ्याच ठिकाणचे अजून काढलेले नाही, टॅक्स लावलेला नाही.
आपण
ठीक आहे, तुमच्या कर्मचाऱ्याची अधिकाऱ्याची काही चूक असेल तर ती आधी तुम्ही फर्स्ट ते करा, त्याच्यानंतर मग टप्प्याटप्प्याने.
तर सर्वे करायला लावा साहेबांना. आपण 12-13 मध्ये सर्वे केला तर 30,000 प्रॉपर्टी शोधल्या होत्या प्रत्येक वॉर्डामध्ये. आणि त्यानंतर प्रत्येक आपल्या नगरसेवकांना फोन सुरू झाले होते की प्रत्येक मेजरमेंट सुरू. ज्याची आज एक खोली ना, ते 4 खोल्या बांधल्या त्यांनी जुन्या टॅक्सला. त्या टॅक्स लावला पाहिजे, नंतर नवीन नवीन वाढवा, पण जुन्या टॅक्स सर्वे आपलं झालं पाहिजे
आणि सगळीकडची
आज प्रत्येक माणसाने
तुमच्या नावाचं नाही आहे, महापालिका ठरणार
नाही, बिलकुल नाही. नाही, बिलकुल ही नाही आहे. त्याला मी खुलासा करतो आपल्यासाठी की प्रत्येक वर्षी नेट रेटेबल व्हॅल्यू जे आहे ते ठरवायचे अधिकार जे आहे ते कॉर्पोरेशनचा असतो. म्हणजे आपले जे टॅक्सचे जे सिस्टम आहे तो रेंट व्हॅल्यू बेस्ड सिस्टम, म्हणजे आपण किती रेंट मिळू शकतो आणि त्याच्यावर एक आकारणी आपण करतो. आणि ते आधुनिक जे पद्धत आहे तो capital tax value based system आहे. मग आम्ही जे पत्रकारांसोबत त्यावेळेला चर्चा केली की आत्मनिर्भर महानगरपालिका करणे म्हणजे काय, की सर्व आधुनिक पद्धती ज्या इतर महानगरपालिकामध्ये किंवा केंद्र शासन, राज्य शासन, आंतरराष्ट्रीय पातळीवर ओके, तो आंतरराष्ट्रीय पातळीवर जे पद्धत चांगली आहे, जे सुटसुटीत आहे, सुसूत्रता आहे, त्या गोष्टी होणे आवश्यक आहे असे मला वाटतं. बट आता जे टॅक्स लावतो आपण, आज आपल्याकडे 2012 पासूनची टॅक्स
पत्रातून सगळ्याच वर्तमानपत्रातून आज बातम्या आल्या, कालही काय आल्या होत्या की रेडी रेकनरप्रमाणे त्या ठिकाणी पूर्णपणे असा निर्णय घेतला यांनी की आम्ही तो टॅक्स वाढवणार आहोत. त्यामुळे नागरिकांचे कालपासनं, रात्रीपासनं, सकाळपासनं खूप फोन आले. मग आम्ही त्यांची आता भेट घेऊन शिवसेना पक्षातर्फे आम्ही सांगितलं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे, की कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा वेळेस पुढे निवडणूक आहे, हे आहे, अजून इथं महापालिका अस्तित्वात नाही आहे, जनरल बॉडी असली पाहिजे, जनरल बॉडीच्या माध्यमातून सगळं केलं पाहिजे, पण तुम्ही लगेच त्या ठिकाणी वाढवता म्हणजे काय? त्यामुळे मी असं नाही बोलत, मला हे वर्तमानपत्राची कटिंग दाखवले मी. म्हटलं ते नाही, ते म्हणे आम्ही बोलतो काय आणि ते छापतात काय, म्हणलं नाही ते तुम्ही पहा. तर म्हणे आता आम्ही त्या ठिकाणी, मी स्वतःच त्या ठिकाणी प्रेस नोट करायला देईल ते, परंतु असं म्हणून चालणार नाही. शेवटी तुम्ही महापालिका आज जरी लॉसमध्ये असेल तरी त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लोकांची परिस्थिती खूप डाऊन आहे. अनेकांचे पगार होत नाही, अनेकांना त्या ठिकाणी भयंकर त्रास आहे आणि तो इतका त्रास आहे की त्याच्यामुळे ते पैसे भरू शकत नाही. तुम्ही अजून जो वाढवून घेतलं तर काय, पण नवीन घरं जे होत आहेत तर त्यांना त्या ठिकाणी म्हणे आम्ही हे करू. नवीन घरं होत असताना त्या ठिकाणी जे काही परमिशन तुम्ही देतो त्याच वेळेस केलं पाहिजे. पण आज मात्र या ठिकाणी आम्ही स्पष्ट सांगितलं की आम्ही तुम्हाला वाढू देणार नाही. शिवसेना पक्षातर्फे त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आमचा कडकडीत विरोध आहे की आता अशा वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला करता येणार
तर त्यांनी काय आश्वासन दिलं?
नाही. त्यांनी सांगितलं खुलासा, आम्ही खुलासा करतो, आम्ही असं बोललो नाही तसं नाही, पण त्यांचा विचार आहे. हळूच म्हणता की मला वाढू द्या ना, महापालिका अस्तित्वात आल्यानंतर ते सगळं व्यवस्थित होईल, पैसेच नाही आमच्याकडे, पैसे तरी येतील, पण पैसे येतील म्हणून तुम्ही नागरिकावर असं हे करू शकत नाही. एकतर महानगरपालिकेला त्या ठिकाणी जर आता पाण्यासाठी सुद्धा 822 कोटी रुपये मिळतात, ते सॉफ्ट लोनच्या माध्यमातून मिळतात आणि मग ते टॅक्स कोण म्हणजे सगळेच त्या ठिकाणी तुम्ही असं करता, म्हणजे सरकारतर्फे मागा ना पूर्ण किंवा आम्हाला म्हणजे कोणतेही लोन बिन न करता आम्हाला तसे द्या म्हणून. पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आपली महानगरपालिका जरी छोटी असली तरी इथे बरेच जण मंत्री बिंत्री असतात, सगळे येऊन जातात, सगळ्यांना ते इथे संभाजीनगरकडे लक्ष असतं, पण पैसे मात्र द्यायला त्यांच्याकडे पैसा नाही आहे. आणि म्हणून आम्हालाही आम्ही सांगितलं की तुम्ही सध्या कोणताही एकही टॅक्स वाढायचा नाही. तर महापालिका असं कुठेच वाढले नाही ना, मुंबई महापालिकेत 3 वर्षामध्ये वाढवलं नाही, कुठेच वाढले नाही, आणि आपल्या इथेच कशा काय वाढवता तुम्ही, असं आम्ही त्यांना बोललो, स्पष्ट बोललो. म्हणजे धमकी तर नाही दिली म्हणजे अशी, पण त्यांना सांगून दिल्यानंतर आम्ही आंदोलन करू म्हणून.